ओम श्री साई अनंत. मी कल्याणी बाबांची एक सेवेकरी. आज आमच्याकडे देवबाबांच्या पादुका आल्या आहेत आणि पादुका पूजन करताना माझ्या लक्षात आलं की बाबांची सेवा करता करता मला दहा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि माझ्या मनात आलं की मी यावर एक व्हिडिओ बनवून तुम्हाला माझ्या मनातल्या भावना आणि मी ओळखलेले बाबा तुमच्यासोबत शेअर करू असं मला वाटलं. तर दहा वर्षापूर्वी मी माझ्या काका काकूंसोबत म्हणजेच मिलिंद काका आणि संगीता काकी यांच्यासोबत पहिल्यांदा बाबांच्या स्थानावर गेले होते आणि गुरुवारची आरती होती त्या दिवशी. बरं, मला बाबांबद्दल काहीच माहीत नव्हतं, कोण आहेत बाबा, नाव काय आहे त्यांचं, आणि मी मनात प्रचंड प्रश्न, खूप कन्फ्युजन आणि खूप विचार घेऊन गेले होते, कारण मी फक्त आणि फक्त साईबाबांचं करायचे याआधी, आत्तासुद्धा करते, पण याआधी मी फक्त साईबाबांचं करत होते आणि मला तेव्हा मनात एवढंच होतं की साईच फक्त. आणि त्यानंतर मला एकदा काकींनी बोलवलं बाबांच्या पादुकांचा अभिषेक करण्यासाठी आणि हळूहळू असे काही प्रसंग आले, अशा काही गोष्टी घडल्या ज्यांनी मला बाबा कळायला लागले आणि एक त्यांनी मला पुरावा दिला की साई आणि मी एकच आहे आणि हे मला खरोखर तेव्हा पटलं आणि तेव्हापासून स बाबा माझे सर्वस्व झाले आहेत. म्हणजे मला डिफरन्शिएटच करता येत नाही की साईबाबा आहेत का देवबाबा आहेत, दोन्ही एकच आहेत. आणि त्यानंतर बाबांनी मला एकदा आठवतंय, बारावी होती माझी आणि बाबांनी मला अत्तर दिले होते परीक्षेला जायच्या आधी लावून जायला, पण ते अत्तर फक्त परीक्षेपुरतं मर्यादित नाही राहिलं, तर माझ्या आयुष्यात कितीही परीक्षा येऊ देत, मग त्या शिक्षणातल्या असू देत, माझ्या जॉबमधल्या असू देत किंवा आयुष्यात कुठलीही परीक्षा असू देत, ते अत्तर मी लावते आणि त्या अत्तराचा जो सुगंध आहे तसंच सुगंधित आयुष्य बाबांनी माझं केलं आहे आणि नेहमी ते माझ्यासोबत असतात कुठल्याही रूपात. म्हणजे सहज असं कुठे मी बसली आहे तर अचानक मला सोनचाफ्याची झुळूक येईल, चंदनाचा वास येईल किंवा काही नाही तर कॉफीचा वास येईल, जिथे कुठेही कॉफीचा संबंध नसेल, सोनचाफ्याचा नसेल किंवा चंदनाचा तर नाहीच. मी माझा एक अनुभव शेअर करेन तुमच्यासोबत. एकदा मी गाडीवर बाहेर जात होते आणि अचानक वादळ सुरू झालं, तर रस्त्याच्या मी लेफ्ट साईडला होते आणि लेफ्ट साईडच्याच फुटपाथवर एक मोठी छत्री होती, स्टॉलच्या वर लावली होती आणि ती हलत होती. पण मी काय एवढं लक्ष नाही दिलं की मी तिथे पोचेपर्यंत मी पास होईल त्या छत्रीच्या पुढे.
तर अचानक एक कार जी राईट लेनमध्ये होती बऱ्याच वेळापासनं, ती अचानक लेफ्टला आली आणि मला ब्रेक दाबावा लागला जरा, पण सेफ होतं ते. आणि मला जरा राग आला की अचानक कोण असं राईटवरनं लेफ्टमध्ये येतं आणि पुढच्या क्षणाला मी बघते तर ती छत्री जोरात गोल फिरून त्या कारवर आदळली जिथे मी होते त्या वेळेला. आणि दुसऱ्या मिनिटाला माझ्या मनात हे आलं की बाबा thank you so much, आज जर मी तिकडे असते आणि मी टू व्हीलरवर असते तर मला कदाचित ती गोष्ट हँडल नसती झाली आणि मी पडले असते. आणि वाहतूकही होती रोडवर, तर पुढचं म्हणजे बाबाच होते जे मला वाचवू शकले पुढे जे काही घडणार होतं त्यासाठी. आणि असे भरपूर अनुभव आहेत रोजच्या दिवसात, प्रत्येक मिनिटाला प्रत्येक क्षणाला बाबांकडे प्रार्थना चालू असते, त्यांचा जप चालू असतो, त्यांच्याशी बोलणं चालू असतं माझं प्रचंड, की काहीही शेअर करू शकते आज मी त्यांच्यासोबत. आज मी इतकं कॉन्फिडेंटली बोलू शकते हे फक्त आणि फक्त बाबांमुळे. आणि बाबा आयुष्यात आहेत, आलेत, हेच माझ्यासाठी इतकं महत्त्वाचं आहे, कारण मी खूप खरंच खूप ग्रेटफुल आहे. माझ्याकडे आज शब्द नाही आहेत, पण बाबा thank you so much. असेच कायम माझ्यासोबत राहा, अशीच सेवा माझ्याकडून घडू देत तुमची. आणि आजपर्यंत जितके असंख्य अनुभव, असंख्य प्रसंगात तुम्ही माझ्यासोबत राहिलायत तसेच कायम राहा. आणि yes, thank you so much Baba. Om Shri Sai Anant.